श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशी तिथीला अनंत चतुर्दशीचा उत्सव साजरा केला जातो. धार्मिक दृष्टिकोनातून हा दिवस खूप खास आहे, कारण या दिवशी गणेशाचे विसर्जन केले जाते. 2025मध्ये हा उत्सव 6 सप्टेंबर रोजी साजरा केला जाईल. अनंत चतुर्दशीचा हा दिवस भगवान विष्णू यांना समर्पित आहे. जर या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची भक्ती आणि श्रद्धेने पूजा केली तर जीवनातील अनेक दुःखे आणि संकटे दूर होऊ शकतात. विशेषतः जर तुम्हाला आर्थिक संकटाचा सामना करावा लागत असेल किंवा वारंवार आपले पैशाचे नुकसान होत असेल तर या दिवशी विशेष स्तोत्राचे पठण केल्याने तुमचे सर्व काम पूर्ण होऊ लागते. हे स्तोत्र आहे श्री लक्ष्मी अष्टोत्तर शतनाम स्तोत्र. जाणून घ्या श्री लक्ष्मी अष्टोत्तर शतनाम स्तोत्राचे महत्त्व. या स्तोत्राचे वर्णन शास्त्रामध्ये खूप प्रभावी असे केले आहे. असे मानले जाते की हे स्तोत्र देवी लक्ष्मीच्या 108 नावांचा संग्रह आहे, ज्याचा जप देवीला लगेच प्रसन्न करतो. याचे पठण केल्याने व्यक्तीच्या जीवनात समृद्धी, शांती आणि यश मिळते. हे स्तोत्र केवळ पैशाशी संबंधित समस्या दूर करत नाही, तर मानसिक ताण आणि नकारात्मक विचार देखील दूर करते. या दिवशी या स्तोत्राचे पठण का करावे? अनंत चतुर्थीला हे स्तोत्र पठण करणे विशेष मानले जाते, कारण या दिवशी केलेली पूजा थेट भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीपर्यंत पोचते. हा दिवस जीवनाच्या प्रत्येक अंतला असीम ऊर्जा देण्याचे प्रतीक आहे. हे स्तोत्र पठण करताना मन शांत ठेवा आणि प्रत्येक नावाचा उच्चार भक्तीने करा. जर तुम्ही ते नियमितपणे पठण करू शकत नसाल तर किमान एकदा अनंत चतुर्थीला हे स्तोत्र पठण करा. हे पठण करण्याची योग्य वेळ आणि पद्धत. सकाळी लवकर स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. घराच्या मंदिरात देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची मूर्ती किंवा चित्र ठेवा. त्यांना फुले, धूप आणि दिवा अर्पण करा. यानंतर श्री लक्ष्मी अष्टोत्तर शतनाम स्तोत्राचे पठण करा. तुम्हाला हवे असल्यास ते पठण करताना तुम्ही पार्श्वभूमीत शांत संगीत किंवा भजन वाजवू शकता, जेणेकरून तुम्ही एकाग्र होऊ शकाल. हा पाठ कोणी करावा? ज्यांना आर्थिक संकटातून जात असलेले लोक, ज्यांचे काम वेळेवर पूर्ण होत नाही असे लोक, नोकरी किंवा व्यवसायात अडचणीत येत असलेले लोक आणि मानसिक शांती मिळवू इच्छिणारे लोक.
श्री लक्ष्मी अष्टोत्तर शतनाम स्तोत्र. देवीवाच. देवदेव महादेव त्रिकालज्ञ महेश्वर करुणाकर देवीश भक्तानुग्रहकारक. अष्टोत्तरशतं लक्ष्म्याः श्रोतुमिच्छामि तत्त्वतः. ईश्वर उवाच. देवी साधु महाभागे महाभाग्यप्रदायकं सर्वैश्वर्यकरं पुण्यं सर्वपापप्रणाशनं सर्वदारिद्र्यशमनं श्रवणाद्भुक्तिमुक्तिदं राजवश्यकरं दिव्यं गृहाद् गृहतरं परं दुर्लभं सर्वदेवानां चतुष्षष्टिकलास्पदं पद्मादीनां वरातानां निधीनां नित्यदायकं समस्तदेवसंवेश्वम् अणिमाद्यष्टं सिद्धिदं. किमत्र बहुनोक्तेन देवी प्रत्यक्षदायकं तव प्रीत्याज्ञ वक्ष्यामि समहितमनाः शृणु. अष्टोत्तरशतस्यास्य महालक्ष्मीस्तु देवता. क्लीं बीज पद्ममित्युक्तं शक्तिस्तु भुवनेश्वरी. अङ्गन्यास करन्यास स इत्यादि प्रकीर्तिते. ध्यानं. वन्दे पद्मकरां प्रसन्नवदना सौभाग्यदा भाग्यदा हस्तभ्यामभयप्रदां मणिगणैः नानाविद्यैर्भूषितां भक्ताभीष्टफलप्रदां हरिहर ब्रह्मादिभिः सेवितां पार्श्वे पङ्कजशङ्खपद्मनिधिभिर्युक्तां सदा भक्तैः सरसिजनयने सरोजहस्ते धवलतरांशुकगन्धमाल्यशोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरी प्रसीद मह्यम्. ॐ प्रकृतिविकृतिविद्यां सर्वभूतहितप्रदां श्रद्धां विभूतिं सुरभिं नमामि परमात्मिकाम्. वाचं पद्मालया पद्मां शुचिं स्वाहा स्वधा स्वधां धान्यां हिरण्मयीं लक्ष्मीं नित्यपुष्टां विभावरीम् अदितिं दीप्तां वसुधां वसुधारिणीं नमामि कमलां कान्ताक्षमां क्षीरोदस्वभावाम् अनुग्रहपरां बुद्धिम् अनघा हरिवल्लभाम् अशोकामृतां दीप्तां लोकशोकविनाशिनीं नमामि धर्मनिलयां करुणां लोकमातरं पद्मप्रियां पद्महस्तां पद्माक्षीं पद्मसुन्दरीं पद्मोद्भवां पद्ममुखी पद्मनाभप्रियां मृणां पद्ममालाधरां देवी पद्मिनीं पद्मगन्धिनीं पुण्यगन्धा सुप्रसन्ना प्रसादविमुखी प्रभां नमामि चन्द्रवदनां चन्द्रा चन्द्रसहोदरीम्.
चतुर्भुजां चन्द्ररूपां इन्दिरां मिन्दुशीतलां महानदां जननी पुष्टिं शिवां शिवकरी सतीं विमलां विश्वजननी तुष्टिं दारिद्र्यनाशिनीं प्रीतिपुष्करिणी शान्ता शुक्लमाल्यावरां श्रियं भास्करीं बिल्वनिलयां वरारोहां यशस्विनं वसुन्धरा मुदाराङ्गां हरिणी हेममालिनीं धनधान्यकरीं सिद्धिं सेनसौम्यां शुभप्रदां नृपवेशं गतानन्दा वरलक्ष्मी वसुप्रदां शुभां हिरण्यप्राकारां समुद्रतनया जयां नमामि मङ्गलादेवी। विष्णुवक्षस्थल स्थितां विष्णुपत्नी प्रसन्नाक्षी नारायणसमाश्रितां दारिद्र्यध्वंसिनीं देवी सर्वपद्मवारिणीं। नवदुर्गा महाकालीं ब्रह्मा विष्णु शिवात्मिकां त्रिकालज्ञानसम्पन्ना नमामि भुवनेश्वरीं। लक्ष्मी क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गधामेश्वरीं दासीभूतसमस्तदेव वनितां लोकैकदीपाङ्कुराम्। श्रीमन्मन्दकटाक्षलब्धविबुधब्रह्मेन्द्रं गङ्गाधरां त्वां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सरसिजां वन्दे मुकुन्दप्रियाम्। मातर्नमामि कमले कमलायताक्षि श्रीविष्णुहृदये कमलवासिनि विश्वमातः शिरोध्वजे कमल कोमलगर्भगौरी लक्ष्मी प्रसीद सततं समतां शरणे। त्रिकालं यो जपेत विद्वान् षण्मासं विजितेन्द्रियः दारिद्र्यध्वंसनं कृत्वा सर्वमाप्नोति प्रयत्नतः। देवीनां सहस्रेषु पुण्यमष्टोत्तरं शतं येन श्रियमवाप्नोति कोटिजन्मदरिद्रतः। भृगुवारे शतं धीमान् पठेत् वत्सरमात्रकम् अष्टैश्वर्यमवाप्नोति कुबेर इव भूतले। दारिद्र्यमोचनं नाम स्तोत्रमपरं शतं येन श्रियमवाप्नोति कोटिजन्मदरिद्रः। भुक्त्वा तु विपुलान् भोगान् अन्ते सायुज्यमाप्नुयात्। प्रातःकाले पठेन्नित्यं सर्वदुःखोपशान्तये पठन्तु चिन्तयेद्देवीं सर्वाभरणभूषिताम्। इति श्री लक्ष्मी अष्टोत्तरशतनाम स्तोत्र संपूर्णम्।
अशा प्रकारे मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हे स्तोत्र अनंत चतुर्थी दिवशी म्हटल्यामुळे आपण केलेली पूजा थेट श्री विष्णू आणि लक्ष्मीपर्यंत पोचते आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. आपल्या जीवनामध्ये आनंद, सुख, समृद्धी येते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.